सर्वांना नमस्कार. आजचा विषय आहे श्रवण. श्रवण म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती ऐकणे, आणि ऐकण्यासाठी आपल्याला मानवाला मिळालेलं जे इंद्रिय आहे ते आहे कान. कान कर्ण ते हे जे आपल्याला कान दिसतात ते बाह्य अवयव आहे, पण आतलं जे ऐकतं ते इंद्रिय आहे श्रुती, बरोबर? म्हणजे त्या श्रुतीवर ध्वनी लहरी आदळतात, त्यांच्याकडे मेंदूकडे ते संवेदना जातात आणि मेंदूकडून मग वैखरीद्वारे आपण बोलतो, जे आपल्याला कळतं ते. म्हणजे ऐकण्यामध्ये तीन प्रक्रिया सामावलेल्या आहेत. आपण ऐकतो, ते समजतो आणि जे समजलं ते बोलतो. म्हणून बघा, जेव्हा एखाद्या माणसाला ऐकू येत नाही, म्हणजे तो बहिरा असतो, तेव्हा तो मुका पण असतो. आणि मला सांगायची गोष्ट अशी की मी लहान होते तर मला नेहमी आश्चर्य वाटायचं की हे असं कसं काय की हा फक्त ऐकू शकत नाहीये, मग बोलण्याचा काय संबंध? पण ते डेफ अँड डम, मग हळूहळू ती संकल्पना माझी क्लिअर होत गेली. म्हणजे बघा, आता बाळ असेल, लहान बाळ, तर ते झोपतं, पण समजा काही पडलं आपल्याकडून तर पटकन दचकतं, किंवा पुढे जाऊन आपण काय करतो, त्याला चुटकी वाजवतो किंवा खुळखुळा वाजवतो, टाळी वाजवतो. त्यामुळे ते बाळ काय करतं, त्याच्या कानांना त्या क्षमता म्हणजे आपल्याला कळतात आणि मग ते बाळ आपल्याला प्रतिसाद देतं, हातपाय हलवतं, हसतं. त्यामुळे आपल्याला कळतं की याची कानांची क्षमता ही चांगली आहे, ऐकून तो चांगलं ऐकू शकतो. आता याच्यामध्ये सुद्धा समजा ऐकण्यासारखंच बघणं आहे, पण बघणं हे कसं असतं बघा, बघणं हे सीमित आहे. मी समोर बघते, समोरून मी फक्त या कोणातून असं बघू शकते, या कोणातून असं बघू शकते. फार तर मी मान, ही मान माझी इकडे केली तर इकडे बघू शकते, इकडे केली तर इकडे बघू शकते. म्हणजे जळगाव ते बेळगाव मान केली तरच मला दिसू शकतं, बरोबर? पण ऐकणं तसं नाही. ऐकणं कसं आहे की खाली, वर, समोर, पाठी, बाजू, तिरप्या दोन्ही बाजू, म्हणजे दाही दिशांचे आवाज आपल्या कानावर येत असतात. कान म्हणून काय म्हणतात, कान हे समग्र समग्र ऐकतात. कान बघणं हे कसं आहे, बघणं हे टॉर्च सारखं आहे. टॉर्च आपण समोर मारली की आपल्याला फक्त समोरचं दिसणार, आपण ज्या बाजूला मारली त्या बाजूला तो प्रकाश दिसतो आपल्याला. पण कानांचं तसं नाही. कान हा दिव्यासारखा आहे. एखाद्या खोलीत जर आपण दिवा ठेवला तर तो दिवा कसा आपला प्रकाश सर्वत्र आणि सम देतो, तसं कान करतं. कानावर जे पडतं ते तो स्वीकारतो. म्हणजे स्वीकारणं हे सुद्धा कानाचं एक चांगला असा उपयोग आहे. त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये ऐकणं याला दोन शब्द आहेत. भाषेनी पण बघा किती छान गंमत आहे. भाषेनी दोन शब्द दिले, हिअर आणि लिसन. Here मध्येच इयर आहे, म्हणजे we hear with our ears but we listen with our heart. म्हणून कधी आपण हिअरिंग स्किल नाही म्हणत, कसं असतं लिसनिंग स्किल. म्हणून ऐकणं हे कसं असावं, तर याच्यासाठी बादशाह आणि बिरबलाची गोष्ट की बादशाकडे त्या तीन मूर्ती येतात, त्या तीनही इतक्या समान असतात की त्याच्यातला फरक त्याला कळत नाही की याच्यातली कुठली मूर्ती आपण निवडावी. मग अर्थातच तो बिरबलाकडे जाणार. बिरबलाला त्यांनी सांगितलं की बघ बाबा, या तीन मूर्तींमधली कुठली मूर्ती सगळ्यात जास्त चांगली आहे मला जरा सांग. जरूर खावीन तो म्हटला बिरबल. बिरबलाने सांगितलं मला एक तार द्या फक्त. ती तार त्याला मिळाली बिरबलाला. बिरबलाने पहिल्या मूर्तीच्या कानात तार घातली, ती बाहेरून निघाली, दुसऱ्या कानातून निघाली. नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले बारे. बरोबर. म्हणजे अशी माणसं असतात की जे ऐकतात सोडून देतात. दुसरा दुसऱ्या मूर्तीच्या कानात तार घातली, ती कार ती तार कुठे गेली, ती तार तोंडातून बाहेर आली. म्हणजे ऐकता लागलीच सुरू बाहेर येतं. आणि तिसऱ्या मूर्तीच्या कानात घातल्यावर ती तार कानातून घातली, तिथे आत गेली. म्हणजे याचा अर्थ काय की ऐकणं ऐकणं हे कसं असावं याचं उदाहरण की ते थेट आतपर्यंत गेलं पाहिजे, ते झिरपलं पाहिजे आणि मग ते आपण बोललं पाहिजे. म्हणून <clears throat> ऐकण्याचा संबंध जर आपण म्हणू तर वक्ता वक्ता हा ऐकण्यातूनच, म्हणजे ऐकण्याचाच एक अंग बोलणं आहे ना, किंवा बोलण्याचं एक अंग ऐकणं आहे. म्हणून वक्त्याचं आपण पूर्वजीवन जर बघितलं तर त्याच्याकडे श्रवण संस्कार हे पहिले असतात, ते त्याचं धन असतं. ते जर वजा केलं तर तो घडतच नाही वक्ता. म्हणजे आपला भाषिक विकास सुद्धा तसाच होतो. आपण आधी ऐकतो, मग ते आपल्याला कळतं, मग ते कळलेलं आपण बोलतो आणि मग आपल्याला कळतं की हे आता आपल्याला कळलेलं आहे, म्हणून मग आपण जास्त ऐकतो, जास्त कळतं, मग अधिक कळतं आणि मग आपली बुद्धी त्याप्रमाणे प्रगल्भ होत जाते. म्हणजे ऐकणं कसं असावं तर हे असं, म्हणजे समजा मानवाला कानच दिला नसता आणि फक्त कंठच दिला असता तर मग काही उपयोगच नाही झाला नसता त्याचा, त्याला आपण मानव असं म्हटलंच नसतं. म्हणून समजा मन, जीभ आणि कान हे तीनही इंद्रिय अद्भुत रम्य आहे, एकमेकांशी संलग्न असं आहे, आपल्याला ती परमेश्वराकडून देणगीच मिळालेली आहे. आता याच्यामध्ये एक भाग असा आहे की <clears throat> हे जे ऐकतो आपण ते सगळ्या प्रकारचं ऐकतो. म्हणजे एखादा माणूस समजा समोरचा माणूस आपल्याला येऊन वाटेल तसं बोलला तर आपल्याला काय होतं, आपण खूप आपल्या मनाला ते लागतं, आपण ते धरून बसतो. दोन तीन दिवस आपण नाराज असतो की हा मला असंच बोलला, हा मला तसंच बोलला, आणि आपल्याला आपण अतिशय त्याच्यात जातो की हे असं कसं काय बोलला. पण याच्यात सुद्धा आता गौतम बुद्धांची गोष्ट सांगते. गौतम बुद्धांना एक माणूस आला आणि अद्वा तद्वा वाटेल तसं बोलला, पण ते शांत होते. त्यांच्या शिष्याला ते काही पटलं नाही. गौतम बुद्धांना तो म्हणाला की असं कसं काय, तो तुम्हाला इतकं बोलला अद्वा तद्वा, तुम्हाला अगदी शिव्या सुद्धा त्याने दिल्या आणि तुम्ही कसे काय काहीच नाही बोलला. हार्ट. म्हणून कधी आपण हिअरिंग स्किल नाही म्हणत, कसं असतं लिसनिंग स्किल. म्हणून ऐकणं हे कसं असावं, तर याच्यासाठी बादशाह आणि बिरबलाची गोष्ट की बादशाकडे त्या तीन मूर्ती येतात, त्या तीनही इतक्या समान असतात की त्याच्यातला फरक त्याला कळत नाही की याच्यातली कुठली मूर्ती आपण निवडावी. मग अर्थातच तो बिरबलाकडे जाणार. बिरबलाला त्यांनी सांगितलं की बघ बाबा, या तीन मूर्तींमधली कुठली मूर्ती सगळ्यात जास्त चांगली आहे मला जरा सांग. जरूर खावीन तो म्हटला बिरबल. बिरबलाने सांगितलं मला एक तार द्या फक्त. ती तार त्याला मिळाली बिरबलाला. बिरबलाने पहिल्या मूर्तीच्या कानात तार घातली, ती बाहेरून निघाली, दुसऱ्या कानातून निघाली. नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडून गेले वारे. बरोबर. म्हणजे अशी माणसं असतात की जे ऐकतात सोडून देतात. दुसरा दुसऱ्या मूर्तीच्या कानात तार घातली, ती कार ती तार कुठे गेली, ती तार तोंडातून बाहेर आली. म्हणजे ऐकता लागलीच सुरू बाहेर येतं. आणि तिसऱ्या मूर्तीच्या कानात घातल्यावर ती तार कानातून घातली, ती थेट आत गेली. म्हणजे याचा अर्थ काय की ऐकणं ऐकणं हे कसं असावं याचं उदाहरण की ते थेट आतपर्यंत गेलं पाहिजे, ते झिरपलं पाहिजे आणि मग ते आपण बोललं पाहिजे. म्हणून <clears throat> ऐकण्याचा संबंध जर आपण म्हणू तर वक्ता वक्ता हा ऐकण्यातूनच, म्हणजे ऐकण्याचाच एक अंग बोलणं आहे ना, किंवा बोलण्याचं एक अंग ऐकणं आहे. म्हणून वक्त्याचं आपण पूर्वजीवन जर बघितलं तर त्याच्याकडे श्रवण संस्कार हे पहिले असतात, ते त्याचं धन असतं. ते जर वजा केलं तर तो घडतच नाही वक्ता. म्हणजे आपला भाषिक विकास सुद्धा तसाच होतो. आपण आधी ऐकतो, मग ते आपल्याला कळतं, मग ते कळलेलं आपण बोलतो आणि मग आपल्याला कळतं की हे आता आपल्याला कळलेलं आहे, म्हणून मग आपण जास्त ऐकतो, जास्त कळतं, मग अधिक कळतं आणि मग आपली बुद्धी त्याप्रमाणे प्रगल्भ होत जाते. म्हणजे ऐकणं कसं असावं तर हे असं, म्हणजे समजा मानवाला कानच दिला नसता आणि फक्त कंठच दिला असता तर मग काही उपयोगच नाही झाला नसता त्याचा, त्याला आपण मानव असं म्हटलंच नसतं.
म्हणून समजा मन, जीभ आणि कान हे तीनही इंद्रिय अद्भुत रम्य आहे, एकमेकांशी संलग्न असं आहे, आपल्याला ती परमेश्वराकडून देणगीच मिळालेली आहे. आता याच्यामध्ये एक भाग असा आहे की <clears throat> हे जे ऐकतो आपण ते सगळ्या प्रकारचं ऐकतो. म्हणजे एखादा माणूस समजा समोरचा माणूस आपल्याला येऊन वाटेल तसं बोलला तर आपल्याला काय होतं, आपण खूप आपल्या मनाला ते लागतं, आपण ते धरून बसतो. दोन तीन दिवस आपण नाराज असतो की हा मला असंच बोलला, हा मला तसंच बोलला, आणि आपल्याला आपण अतिशय त्याच्यात जातो की हे असं कसं काय बोलला. पण याच्यात सुद्धा आता गौतम बुद्धांची गोष्ट सांगते. गौतम बुद्धांना एक माणूस आला आणि अद्वा तद्वा वाटेल तसं बोलला, पण ते शांत होते. त्यांच्या शिष्याला ते काही पटलं नाही. गौतम बुद्धांना तो म्हणाला की असं कसं काय, तो तुम्हाला इतकं बोलला अद्वा तद्वा, तुम्हाला अगदी शिव्या सुद्धा त्याने दिल्या आणि तुम्ही कसे काय काहीच नाही बोलला. तेव्हा गौतम बुद्ध काय म्हटले की अरे त्याने त्या दिल्या पण मी त्या स्वीकारल्या नाही, मी त्या चार हात दूर ठेवल्या. म्हणजे मला तुम्हाला पण असंच सांगायचंय की जसं या ऐकण्यामध्ये आपण पण तेच करायचं की समोरचा माणूस जर आपल्याला काही सांगत असेल, काही बोलत असेल तर आपण सगळ्या स्त्रियांनी किंवा सगळ्यांनीच एक लक्ष्मण रेषा नाही, मी लक्ष्मण वर्तुळ म्हटलं त्याला, की लक्ष्मण वर्तुळ काढावं आणि असं कुठूनही आपल्या काही कानावर आलं तर ते तेवढंच तिथेच ठेवून द्यावं, त्याला फारसं मनावर घेऊ नाही. पण पण यातला पण एक भाग सांगते की समजा त्या माणसाने आपल्यातले दोष दाखवले असेल, आपल्या काही फायद्याचं त्याने सांगितलं असेल तर ते मात्र त्याच्यावर मात्र जरूर जरूर विचार करावा, त्या त्यासारखं वागावं किंवा प्रयत्न करावा की आपण त्यामध्ये सुधारणा करू. म्हणून कबीरजी इतकं छान सांगतात ना की कबीरजी म्हणतात की सार सार को गहिले थोता देई उडाय. किंवा माऊली, माऊलींची पण लागली चोवी आहे की भूस बीज एकवटे उफणिता उफणिता राहे घनवट तेथ उडे ते फलकट जाणो आले. म्हणजे काय की धान्य बीज जेव्हा उफाणलं किंवा पाखडलं तर काय होतं की जो सत्व असतं, सत्व जरा जड असणार ना, तर ते जड खाली पडणार आणि फोलकट जे असेल, जे निसत्व जे असेल ते सगळं उडून जाणार. म्हणजे अशा प्रकारे आपलं श्रवण झालं पाहिजे की जे चांगलं आहे ते आपण घेतलं पाहिजे, जे वाईट आहे ते सोडलं पाहिजे. कारण पण याच्यात सांगते, सगळ्यात आधी सांगते की असं म्हणतात अंतरीचा निर्मळ वाचेने रसाळ.
त्यासाठी काय करावी लागते? अंतरीच निर्मळपणा कधी येतो? ऐकल्यानंतरच येणार ना. म्हणून काय म्हणतात की वाचेने रसाळ. पण वाचेने रसाळ म्हणजे रसवंतीची उपासना सांगितली याच्यामध्ये. पण मला असं वाटतं की आधी आपण या कानांचीच उपासना करूया, कर्णोपासना करूया. कारण कान काय करतात? कान सार आणि असार दोन्ही ऐकतात. कानांना सोय आहे का? बघा, डोळे, डोळ्यांना आपण आपल्याला एखादं दृश्य बघायचं नाहीये तर आपण डोळे बंद करतो, पण कानांना ती सोय परमेश्वराने दिलेली नाही. आपण असं बंद करू शकू, कानात बोळे घालू शकू, पण कानांना हा पडदा असा की आपोआप लागलीच बंद होईल असं नाहीये. म्हणजे कान काय करतात? सार आणि असार दोन्ही ऐकतात. मग त्यातला आपण काय करायचं? त्यातला फक्त सार घ्यायचा, तथ्य घ्यायचं, बोध घ्यायचा, तथ्यांश घ्यायचा, म्हणजे थोडक्यात लोणी घ्यायचं आणि आपल्या कानांची उपासना करायची, त्यांची पूजा करायची. इथेच पुढे सुरू होते ती श्रवण भक्ती. पण आज मी श्रवण भक्तीवर बोलणार नाही, आज फक्त एवढंच. धन्यवाद.